नमस्कार मित्रांनो, मी तुमची आरशी. आज मी तुम्हाला एक फारच शूर आणि धाडसी मुलाची गोष्ट सांगणार आहे. तो आपल्यासारखाच साधा मुलगा, पण त्याचं मन मात्र खूप मोठं आहे. चला तर मग जाणून घेऊया मेघालयामधल्या आपल्या लहान नायकाबद्दल. किसेन वान्नियांग आता आपला हा शूर मित्र आहे मेघालय राज्यातला. त्याचं नाव किसेन वान्नियांग. मित्रांनो, आसाम, मेघालय या पूर्वीकडच्या राज्यामध्ये खूप मोठा पूर येत असतो. किसेन वान्नियांग हा फक्त 15 वर्षांचा मुलगा. याने अशाच पूर परिस्थितीमध्ये कोणाच्याही मदतीची वाट न पाहता 4 लहान मुलांचा जीव वाचवला आहे. त्याच्या या धाडसाचं दिवसभर कौतुक करण्यात आलं होतं आणि म्हणूनच पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्काराने त्याचा सन्मान करण्यात आला. आपल्या सगळ्या छोट्या दोस्तांकडून त्याचे खूप खूप कौतुक. वा, किती छान ना मित्रांनो. किसेन वान्नियांग सारखा धाडसी आणि मदतीसाठी नेहमी तयार असलेला मित्र आपल्या सगळ्यांना प्रेरणा देतो. आपणही त्यासारखे संकट धैर्याने उभे राहायचे आणि दुसऱ्यांना मदत करायचे. चला मग आजपासून आपण सगळे ठरवूया, धाडस द्या आणि मदत हीच आपली खरी ताकद. धन्यवाद.